नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर विहीर सिंचन योजनेच्या अंतर्गत अर्ज करून तुम्हाला जर तुमच्या शेतात विहीर खोदायची असेल तर तुम्ही सिंचन विहीर योजनेच्या अंतर्गत विहीर मंजूर करून तुम्हाला पाच लाखांपर्यंत अनुदान विहीर खोदण्यासाठी मिळू शकते. यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, तुम्हाला तुमच्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतील आणि याची प्रोसेस कशा पद्धतीने आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, कारण इतर शेतकऱ्यांना देखील या पद्धतीचा लाभ होईल. आणि जास्तीत जास्त बांधवांपर्यंत शेअर करून मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन पद्धतीचे अपडेट मिळत राहतील. चला तर मग बघूया शेतकरी मित्रांनो, सिंचन विहीर अनुदान योजना म्हणजे ग्रामपंचायती योजनेच्या साधारणतः प्रतिवर्ष मजूर किरकोळ कामाची मागणी करतात, त्यातून किती मनुष्य दिवस निर्माण करून काम करतात त्याच्यावर पुढील वर्षाचे नियोजन करून प्रस्तावित करून मंजूर करावी. विहिरीच्या कामांमध्ये मंजूर खर्चाच्या तुलनेत साहित्यात खर्च जास्त असतो, त्यामुळे ग्रामपंचायतीने विहिरीच्या कामामध्ये मजुरी प्रदान कामे म्हणजेच उदाहरणार्थ भूसुधार, वृक्ष लागवड, फळबाग इत्यादी कामे घ्यावीत. ग्रामपंचायतीच्या स्तरावर मजुरी व साहित्याचे साठ ते चाळीस च्या दरम्यान राखण्यात यावे. अधिक विहिरींची मागणी असल्यास सुरू असलेल्या विहिरींचे कार्य पूर्ण जास्तीत जास्त पुढील नवीन विहिरींना देण्यात यावी. या संदर्भात सर्व बाबींची पूर्तता होत असल्यास कोणत्या ग्रामपंचायतीचे एकाच वेळी कितीही विहिरीचे कामे करू शकतात. तर या संदर्भात लोकसंख्येनुसार विहीर मंजूरची अट रद्द करण्यात येत आहे. तसेच मित्रांनो प्रथम आपण बघूया की कशा पद्धतीने विहीर अनुदान मिळते. तर अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, तसेच विमुक्त जाती, तसेच दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी कुटुंबे, स्त्री करता असलेले कुटुंबे, शारीरिकदृष्ट्या विकलांग व्यक्ती तसेच करता असलेले कुटुंबे, जमीन सुधारणांचे म्हणजेच लाभार्थी, इंदिरा आवास योजना खालील लाभार्थी, अनुसूचित जमाती व अन्य परंपरागत वननिवासी वन हक्क मान्य करणे अधिनियम दोन हजार सहा तर दोन हजार सातच्या दोन खालील लाभार्थी, सीमांत शेतकरी दोन पूर्णांक पाच एकरपर्यंत उदाहरणे भूधारणा तसेच अल्पभूधारक पर्यंत म्हणजेच भूधारक तर तेवढ्या कॅटेगरीमध्ये एक कॅटेगरीमध्ये तुम्ही असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो मी जेवढ्या पद्धतीची कॅटेगरी तुम्ही म्हणजे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले तर तेवढ्या कॅटेगरीमध्ये तुम्ही या कॅटेगरीपैकी म्हणजे एक असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो किमान लाभार्थ्याची जी किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर क्षेत्र सलग असावे. महाराष्ट्र भूजल अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णवच्या कलम तीननुसार अस्तित्वातील भूजल म्हणजे पाचशे मीटर नवीन विहीर घेण्यास प्रतिबंध घालण्यात आलेला आहे. त्यामुळे अस्तित्वातील पेयजल पाचशे मीटर परिसरात सिंचन विहीर तसंच दोन सिंचन विहीरमधील किमान दीडशे मीटर अंतराची अट ही रन ऑफ झोन तसेच जाती व जमाती दारिद्र्य रेषेखालील कुटुंब याकरिता लागू करण्यात येऊ नये. तसेच महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर मंजूर करताना खाजगी विहिरीपासून दीडशे मीटर अंतराची अट म्हणजेच तुमची मनरेगामधून म्हणजे मंजूर झालेली विहीर मंजूर होत असेल तर दीडशे मीटर यायला नको. जर ते खाजगी विहीर असेल तर तुम्ही मनरेगाची विहीर असेल याला काही प्रॉब्लेम नाही. तसेच जी दीडशे मीटरची अट आहे तर मित्रांनो अनुसूचित जाती जमाती लागू होणार नाही. तसेच लाभार्थ्यांचा सातबारावर आधीच विहिरीची नोंद असू नये. लाभार्थ्याने एका क्षेत्राचा दाखला असावा किंवा एकापेक्षा अधिक संयुक्त विहीर येऊ शकतील, पण त्यांचे एकूण सलग जमिनीचे क्षेत्र झिरो पॉईंट चाळीस हेक्टरपेक्षा जास्त असावे. तर त्या लाभार्थ्यांना सिंचन विहीर योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर जे लाभार्थी आहे त्यांच्याकडे जॉब कार्ड असणे खूप गरजेचं आहे. तसेच अर्जासोबत कोणते डॉक्युमेंट आपल्याला जोडायचे आहे ते आपण बघूया. तर आपल्याला सातबाराचा ऑनलाईन उतारा लागणार आहे, आठ अ चा उतारा लागणार आहे, तसेच जॉब कार्डची प्रत. तर मित्रांनो एवढे डॉक्युमेंट तुम्हाला अर्ज करते वेळेस लागणार आहे. जर सामुदायिक विहीर असेल तर तुम्हाला झिरो पॉईंट चाळीस हेक्टर अधिक सलग जमीन तुमच्याकडे असणे म्हणजे गरजेचे आहे. जर तुमचे सामुदायिक विहीर असल्यास पाणी वापराबद्दल सलग प्रमाणपत्र ॲग्रीमेंट असणे खूप गरजेचं आहे. तर आता सिंचन विहिरीसाठी आपण ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करू शकतो? तर मित्रांनो अर्ज हा आपल्याला ऑनलाईन करायचा आहे आणि आपण ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज करू शकतो. तर मित्रांनो ऑनलाईन अर्ज कसा करायचा? मनरेगा योजनेअंतर्गत जास्तीत जास्त नागरिकांनी सिंचन म्हणजे सिंचन विहीर योजनेअंतर्गत व बागायत लागवडीच्या योजनांचा लाभ घेण्यास सुलभरित्या अर्ज करता यावा याकरता Maha T V S E G S horticultural mobile application. तर मित्रांनो Maha E G S horticultural app आहे, त्या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. त्याला तुम्ही लिंकवर म्हणजे क्लिक करून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्येच डाउनलोड करू शकता. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमच्यासमोर वापरकर्ता पहिला ऑप्शन येईल, प्रकार निवडा दुसरा ऑप्शन येईल, लाभार्थी लॉग इन तिसरा ऑप्शन येईल, तसेच विभागाचे लॉग इन असे दोन ऑप्शन येतील. तर तुम्ही लवकर म्हणजेच त्याच्यावर लाभार्थी लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तसेच लाभार्थीमध्ये तुम्हाला तीन ऑप्शन येतात, बागायती लागवड अर्ज किंवा विहीर अर्ज किंवा अर्जाची स्थिती. तर तुम्हाला विहीर अर्ज याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदार लाभार्थीचा तपशील याच्यावर संपूर्ण माहिती तिथे तुम्हाला भरायची आहे. त्याच्यात लाभार्थीचे नाव, मोबाईल नंबर, तालुका, जिल्हा, गाव सर्व काही त्याच्यात आपल्याला भरायचं आहे. मनरेगा जॉब कार्ड क्रमांक जॉब कार्ड क्रमांक तुम्हाला अपलोड करायचा आहे. तसंच जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे. एकूण जमीन धारणा किती आहे, विहिरीचा नमुना क्रमांक टाकायचा आहे. तसेच सातबारा अपलोड करायचा आहे. तसेच सिंचन विहीर बांधकामासाठी प्रस्ताव मजुराचा जॉब कार्ड क्रमांक टाकायचा आहे. नंतर समोर क्लिक करायचे आहे. त्यानंतर प्रपत्रमध्ये भरलेली सर्व माहिती आपल्याला खाली म्हणजे जायचं आहे आणि सर्व सबमिट केली जाईल. त्यानंतर पुढे जायचं आहे आपल्याला आणि पुढे जा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला नंतर आपल्या मोबाईलवर ओ टी पी येईल. तर ओ टी पी आल्यानंतर आपल्याला तिथे टाकायचं आहे आणि प्रस्तुत करावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्ज सबमिट झाला असं मेसेज येईल. अर्ज सबमिट झाल्याचा मेसेज मोबाईलवर आल्यावर पुन्हा अर्ज सबमिट या पर्यायावर क्लिक करून मोबाईल नंबर टाकून आलेला ओ टी पी टाकून प्रस्तुत करा क्लिक करा. त्यानंतर आपण केव्हाही आपण भरलेली अर्जाची स्थिती म्हणजे आपल्या मोबाईलद्वारे पाहू शकतो. अर्ज भरताना काही चूक झाल्यास आपण ऑनलाईन पद्धतीने त्याचे एडिट पण करू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ऑनलाईन अर्ज तुमच्या मोबाईलमधून करू शकता ॲपद्वारे. तसंच तुम्हाला पाच लाखापर्यंत अनुदान विहीर खोदण्यासाठी मिळू शकते. ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नाही ते ऑफलाईन अर्ज करू शकतात. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या झेरॉक्स सेंटरवर जायचं आहे. जो विहिरीचा अर्ज असतो तो घ्यायचा आहे. अर्ज व्यवस्थित भरायचा आहे. जे डॉक्युमेंट व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे ते डॉक्युमेंट जोडायचे आहे आणि सर्व डॉक्युमेंट जोडल्यानंतर तो अर्ज पंचायत समितीमध्ये सबमिट करायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, कारण अशाच प्रकारचे नवीन अपडेट माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.